जय महाराष्ट्र. खेड तालुक्यामध्ये आम्हाला विरोधक शिल्लक राहिला आहे असं आम्ही मानतच नाही. जो महाराष्ट्रातून संपत आलेला पक्ष आहे, त्या उबाठा पक्षाचा जिल्हाप्रमुख बाला खेडेकर आज कुत्र्यासारखा भुंकतोय, पण त्याला हे माहीत नाही की आपण कोणामुळे मोठं झालोय. ह्या खेड शहरामध्ये आपली फिरायची सुद्धा लायकी नव्हती, ती लायकी आपल्याला कोणी मिळवून दिली होती ह्याचं भान आज बाला खेडेकरला नाही आहे. आज बाला खेडेकरला जेव्हा शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी पहिली संधी दिली आणि संधी दिल्यानंतर त्यांनी जे काम केलं, आज त्या बाबतीत बोलायला गेलो तर खूप काय बोलता येईल. आज बाला खेडेकरमुळं खेड शहरातील अनेक निष्पाप नागरिकांचा बळी गेला आहे. हे आता आम्हाला काढायला लावू नका. बाला खेडेकर आपण कोणता व्यवसाय करत होतात ह्याचं भान जरा ठेवा, कारण आपण जो व्यवसाय करत होतात त्या व्यवसायामुळे अनेक जणांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेत आणि त्या विषारी दारूमुळे त्यावेळेला काय काय प्रकार घडला हे आता आम्हाला बोलायला लावू नका. आणि बोलायला गेलो तर आम्हाला खूप काही बोलता येईल. बाळा खेडेकर, आज तू कोणा जीवावरती मोठा झाला आहेस आणि कोणावरती बोलतोयस असं जरा भान ठेव आणि तुला प्रत्येक वेळी सरळ उत्तर दिलं जाईल. आज जसा म्हणजे कुठलाही दिवा विजत असतो तेव्हा दिवा तो फडफडायला लागतो, त्या पद्धतीने तू फडफडतोयस, पण तुझं फडफडणं हे जास्त दिवस राहणार नाही आहे. येत्या नगरपालिका निवडणुकीत तुझं 100% या ठिकाणी पानिपत होणार आहे आणि तू स्वतःच निवडून येणार नाहीस, तेवढ्या लायकी तू झालेलाच नाही आहेस. कारण आज तुला ज्यानं मोठं केलं त्याच्यावरती आज तू कोणत्या पद्धतीने बोलतोयस ह्याचं भान ठेव. ते शिवसेना नेते आहेत, संपूर्ण महाराष्ट्र त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने ओळखतो आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे भाईने काम केलं आहे त्याची पोचपावतीच भाईने भेटलेली आहे. आज भाईंचा मुलगा आमदार असेल, दुसरा प्रदूषण मंडळामध्ये असेल, हे तुझ्या पोटात दुखतंय, पण त्या माणसानं पक्षासाठी ह्या महाराष्ट्रासाठी काय केलं आहे ह्याची जाण तुम्हा आम्हा सर्वांना असली पाहिजे. कारण आज जर रामदास भाईने ह्या तालुक्याचं नेतृत्व केलं नसतं तर आज तालुक्याची आपली अवस्था काय असती? आज तालुक्यामध्ये झालेला विकास हा कोणामुळे झालेला आहे ह्याची जरा जाण ठेव आणि ह्याच्यापुढं बोलते वेळी जरा माणसाने येऊन बोल, नाही तर खरोखरच तुला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागेल असं तर आम्हाला वाटायला लागलंय. कारण आजपर्यंत बाळा खेडेकरने या पक्षाच्या माध्यमातून अनेक पक्षाचे फायदे घेतले, पण कधीही पक्षाची एकनिष्ठ झाला नाही. आज त्याच्याबद्दल बोलायला गेलो तर खूप काय बोलता येईल. आज बाळा खेडेकर ज्या वेळेला नगरसेवक झाला त्यानंतर पक्षाची त्यांनी एकनिष्ठ किती किती ठेवला नव्हती, आपल्याला पद भेटावं म्हणून दुसऱ्या पक्षाची हात मिळवणी केला नव्हती. अशा अनेक गोष्टी आहेत, पण आज जास्त काय बोलत नाही. आज थोडक्यातच त्याचा आम्ही या ठिकाणी समाचार घेतोय. पण बाळाकडे पुन्हा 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 तुझं तू दादा नव्हती भाई नव्हती बोललास तर तुला सरळ उत्तर दिलं जाईल, हे लक्षात ठेव. तू संपलेल्या पक्षाचा जिल्हा प्रमुख आहेस ह्याचं तुझा भान ठेव आणि ह्याच्यापुढे बोलते वेळी सांभाळून बोल, हे तुला माझं एक आव्हान असेल.